देव तारी त्याला कोण मारी याचा प्रत्यय देणारी घटना मध्य प्रदेशात घडलेली आहे. एक कार अनियंत्रित होऊन पुलाचा कठडा तोडून नदीत पडलेली आहे. या अपघातात चार जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी झालेले आहेत. चालकाचं कारवरील नियंत्रण सुटल्यानं हा अपघात घडलेला आहे. मध्य प्रदेशच्या जबलपूरमध्ये ही दुर्दैवी अपघात घडलाय. गुरुवारी दुपारी साडेतीनच्या सुमारास हा अपघात झालाय. अपघाताची माहिती स्थानिक ग्रामस्थांनी पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांचं पथक येऊन अपघातस्थळी पाहणी केली. कारमधील चौघांचा अपघातात जागीच मृत्यू झालाय, तर दोघे जण गंभीर जखमी आहेत. त्यांना उपचारासाठी जबलपूरमधील वैद्यकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. जखमींची स्थिती गंभीर आहे, मात्र ते आता शुद्धीवर आलेले आहेत. कारमधून प्रवास करणारे सहा जण त्यांच्यासोबत एक बकरा घेऊन जात होते. प्राथमिक तपासातून समोर आलेल्या माहितीनुसार सहा जण देवाला बकऱ्याचा बळी देण्यासाठी निघालेले होते. या अपघातातून बकरा मात्र वाचलेला आहे, अशी माहिती चरगाव पोलीस ठाण्याचे प्रभारी अभिषेक प्यासी यांनी दिली आहे. अपघातातून वाचलेले दोघे अद्याप बोलण्याच्या स्थितीत नाहीत, त्यामुळे त्यांचा जबाब नोंदवण्यात आलेला नाही. अपघाताबद्दल अधिकची माहिती मिळवण्यासाठी पोलीस मृतांच्या शवविच्छेदन अहवालाची आणि वाचलेल्या दोघांच्या जबाबाची वाट पाहत आहेत. अपघातानंतर चरगाव पोलीस ठाण्यात पथक लगेचच पोहोचलं. त्यांनी स्थानिकांच्या मदतीनं कारमधील अडकलेल्या प्रवाशांना आणि मृतांना बाहेर काढले. जखमींना तातडीनं जबलपूरच्या वैद्यकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे.